हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela vlogमध्ये. आपण आज ना उपासाची कढी बनवणार आहोत. तर ही ना वरईच्या भाताबरोबर खूप सुरेख कढी भात लागतं, असं छान मस्त खमंग असं गरमागरम भाताबरोबर. तर बघा, त्यासाठी मी काय साहित्य घेतले. 1 कप हे घेतले, ताक घेतले, अर्धा वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतले, चवीनुसार मीठ घेतले 1 चमचा, 1 चमचा साखर घेतली, 1 चमचा जिरे घेतले, 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्यात आणि साजूक तूप घेतले. तर आता चला वळूया रेसिपीकडे. इथे हा एक टोप घेतला, त्याच्यामध्ये ताक टाकून घेते, त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकते आणि आता हे पीठ टाकून याच्यामध्ये मिक्स करून घेते छानपैकी असं राजगिऱ्याचं पीठ. तुम्ही पण अशी कढी करून बघा, खूप छान होते. मिक्स करून घ्यायचं पीठ सगळं याच्यामध्ये, म्हणजे याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत अशा. आणि झटपट होणारी सोपी आहे उपवासाला. अशी कढी तुम्ही वाटीने पिऊसुद्धा शकताय, खूप छान लागते सुरेख अशी मस्त. साबुदाण्याच्या खिचडीवर पण अशी कढी टाकून खाल्ली ना तर खूप सुरेख लागते. पूर्ण पीठ ताकामध्ये मिक्स करून गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये साजूक तूप टाकते फोडणीसाठी 1 चमचा, 1 चमचा. जिरे तडतडले की मिरच्या टाकते, हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये. मिरच्या चांगल्या खमंग अशा फ्राय करून घ्यायच्या. आता मग याच्यामध्ये जे ताक हे केलेलं आहे ना त्यात हलवून घ्यायचं आणि कढी याच्यामध्ये सोडून घ्यायचं. घट्ट वाटते बघा, थोडं ताक किंवा पाणी ॲड करायचं त्याच्यामध्ये.
आता उकळू द्यायची छान 5 मिनटं अशी खळखळून. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकते, सैंधव मीठ 1 चमचा आणि साखर टाकते 1 चमचा, त्याला अजून चटपटीत चव येण्यासाठी छान. झाली आपली बघा कढी रेडी आहे आपली उपासाची कढी. मी वरईचा भात पण केलेला आहे, त्याच्याबरोबर सर्व करून दाखवते. हा बघा भगरीचा भात केला, सर्व करते मी. त्याच्याबरोबर कढी सर्व करायची आहे. रेडी बघा उपासाचा भगरीचा भात आणि कढी रेडी बघा आपली उपासाची कढी, राजगिऱ्याची कढी आहे ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.